हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आज म्हणजे श्री दिवसातून फक्त आता एकदाच झोपतो, तर तो आज सकाळी लवकर झोपलेला, त्याच्यामुळे म्हटलं स्वयंपाक वगैरे आवरून झाला होता, कपडे बाकी होते कारण त्याला आंघोळ घालायची बाकी होती. म्हटलं ज्या गोष्टी क्लिनिंगच्या राहिलेल्या आहेत त्या क्लीन करून घ्याव्यात. मंदिर माझं बऱ्यापैकी क्लीन झालं होतं, पण त्याचा जो अगरबत्ती हे ते तो साईडला असे ठेवले होते, तेही व्यवस्थित ठेवून घेतले, कारण आज मला बऱ्यापैकी सगळी क्लिनिंग करून घ्यायची आहे. आज नाही म्हणजे आता येणाऱ्या एवढ्या 4-5 दिवसात सगळी क्लिनिंग करून घ्यायची आहे, कारण आता लवकरच हे पण येतील आणि मग म्हणतील की घरसुद्धा स्वच्छ ठेवायला जमलं नाही का. तसं माझं घर स्वच्छच असतं, पण एवढं आता पहिल्यासारखं नाही लक्ष द्यायला जमत, तिथं हे तिथं ते म्हणजे चालूच असतं. थोडासा अस्ताव्यस्तपणा आलेला आहे, पण हा ठीक आहे. ज्या माझ्या घरातल्या गोष्टी होत्या, किचन ह्या सगळ्या मी आधीच क्लीन केल्या होत्या आल्यानंतर. त्यानंतर हॉलमधल्या पण बऱ्यापैकी गोष्टी झालत्या, पण थोड्याशा राहिल्या होत्या, कारण श्रीला बघत त्याचं हे करत ते करत ह्या सगळ्या गोष्टी पाहायला लागतात. तर मंदिरामध्ये पण कसं झालं होतं की 2-3 माचीस, त्यानंतर अगरबत्ती 2-3, म्हणजे जे बाहेरच काढलेले होते ते सगळे तसेच होते. त्यानंतर ही जी सायकल आहे ना ती मी इथल्या मेल्यामधून घेतलेली आहे. मेला म्हणजेच इथली यात्रा बरं का, श्रावणामध्ये भरली जाते. खूप सुंदर होत्या आणि मला हे जो सायकलचं आहे ना ते खूप आवडलेलं आणि माझ्यापेक्षा ह्यांना खूप आवडलेलं. ते म्हणले ठीक आहे घेऊयात. आता जर इथून पोस्टिंग जायचं म्हटलं ना तर आम्हाला एखादी गाडी करून जायला लागणार आहे असं आमचेही म्हणतायत, पण आम्ही असं ठरवलं आहे की इथून पुढच्या पोस्टिंग्स अशा जवळजवळ घेत जायच्या, जेणेकरून ना सगळ्या गोष्टी मग आपल्या लास्ट महाराष्ट्रात जाईपर्यंत पोस्टिंग संपेन, म्हणजे ड्युटी संपेन, सर्व्हिस संपेन. तर माझ्याकडं बऱ्यापैकी मसाले होते, एवढे मसाले होते ना की माझे 2 रॅक पूर्णपणे भरून जायचे. पण ह्यावेळेस ना मी घरी जाताना सगळे मसाले घेऊन जाते, कारण एवढे महागाचे मसाले वगैरे आणायचे आणि ते तसेच ठेवून जायचे किंवा मग ते खराब होतात. मग मी यावेळेस जाताना का नाही सगळे मसाले घरी घेऊन गेली होती. मग आता जेवढे गरजेचे आहेत ना तेवढेच आणले मसाले कॅन्टीनमधून, कारण खूप वायाला जातात. मी इकडे राहते थोडे दिवस, तिकडे राहते आणि यामध्ये खूप लॉस होतो, बऱ्याच गोष्टींचा होतो, सामानांचा होतो. त्यानंतर माझ्याकडे किती सामान आहे बघा, ज्या गोष्टी मला एवढ्या लागत पण नाहीत त्या चिली फ्लेक्स म्हणा किंवा ब्लॅक सॉल्ट लागतात कधी कधी. जर एखादी गोष्ट स्पायसी बनवायचं म्हटलं की मला ह्या सगळ्या गोष्टी लागतात. आणि गंमत, मी घरून आलेले आता 15 दिवस झाले असतील. 15 दिवसात मी फक्त काल भाजी आणली आहे, ती म्हणजे पालकची. मी भाजीसुद्धा नाही आणली, आहे त्याच भाज्यांवर काम चाललं आहे. आणि हे नसले की काय असंच काम चालतं. पनीर आणलेलं आठवडा झालं, ते अजून बनवायचं आहे. त्यासोबत दही आणलेलं बिर्याणी बनवण्यासाठी, पण तेही नाही बनवलं.
मला तर वाटतंय आता ह्या सगळ्या गोष्टी हे आल्यानंतरच होतील. त्यानंतर हे माझ्याकडे 2 एम्प्टी कंटेनर्स आहेत, म्हणजे आपले मिठाचे वगैरे असतात ना. मी इथे एवढं खोबरं शोधलं. आमची 4 वाजता ट्रेन पोहोचणार होती, पण ती जवळजवळ 10 तास लेट झाली आणि पहाटे 2 वाजता पोहोचली. त्याच्यामुळं सगळी दुकानं बंद. नाहीतर मी ठरवलेलं घरून आणण्यापेक्षा मग तिकडूनच इथूनच घेऊयात. आणि इथं आमच्या जवळ ना इथं खोबरंच भेटत नाही सुकं, इथं भेटतं ओलं खोबरं. तो एक खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. शेवटी मी मम्मीला घरून कुरिअर करायला लावलं खोबरं, म्हटलं कुरिअर कर, कारण आता काय <laughs> पर्याय नाही आहे. त्यानंतर बिर्याणीसाठी मला कलर्स हे खूप आवडतात, म्हणजे जे नेहमीच सगळेजण टाकतात, मग ते कलर्स हे टाकलेले आहेत. ह्या घरून आणलेल्या मिरच्याही तशाच आहेत. त्यानंतर कोथिंबीर मी 2 पॅकेट्स आणलेले, श्रीसाठी पपई आणलेली. त्यानंतर यामध्ये आहेत घेवडा. आज मी मस्तपैकी पावट्याचा मसाले भात बनवलेला. आलं ज्या मला लागणाऱ्या गोष्टी <laughs> आहेत ना त्या अजून मला ह्या भाज्या अजून एक 4 ते 5 दिवस जातील, म्हणजे ह्या भाज्या मला 20 एक दिवस पुरल्या. त्यानंतर टोमॅटोसुद्धा मी घरून आणले होते, तेही तसेच होते. तर ह्या सगळ्या गोष्टी क्लीन करून घ्यायच्या होत्या. मी आल्यानंतर सगळ्यात पहिला फ्रीज साफ केलता, एकदम घासून पुसून. त्यामुळे माझा फ्रीज बघू शकता बऱ्यापैकी क्लीन आहे. पण इथं एवढी थंडी आहे ना की त्याच्यामुळं असं त्याच्यावर वेगळेच असे डाग पडायला लागलेत. कशामुळं काय माहिती, थंडीमुळं का काय काय मला समजत नाही, किंवा त्यातली सेटिंग वगैरे बिघडली का काय. सो मग ते मी पुसून घेतलं, कारण ते खूपच वेगळे दिसत होते. आमचा श्री पडला. सगळं साफ केलं. माझ्याकडे काही जास्त सामान नाही आहे फ्रीजमध्ये, पण आहे ते पडलं होय बाळ, बरं नाही आहे ते सामान नीट ठेवलं. तर हे जे सामान आहे ते व्यवस्थित ठेवून घेते आणि त्यानंतर मग ज्या पुढच्या गोष्टी आहेत त्या कंटिन्यू करते. श्री आज छान झोपला, तो छान झोपला आणि इथं पाऊस पडतोय. पाऊस पडला की आमचा श्री एकदम भारी झोपतो, की त्याला डिस्टर्बन्स नकोच असतो. मग उठत पण नाही काय नाही. मग तो झोपला की माझ्या ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या साफ होतात. मी म्हटलं ना असे वेगळे डाग पडतायत, तर हे असे डाग पडतायत. आता तुम्हाला नाही माहिती तुम्हाला ते कॅमेऱ्यात दिसत असतील का नाही, पण एवढे वेगळे दिसत आहेत ना, म्हणजे एखाद्याला वाटेल की वर्षभर फ्रीजच पुसला नाही असे ते डाग पडतायत. कदाचित ते पाण्याचेच असतील. इथं एवढी थंडी आहे ना की बास, तरी पाऊस पडल्यामुळं जरा कुठं वातावरण ओके झालेलं आहे. त्यानंतर फ्रीज छान सगळ्या साईडनी क्लीन करून घेतला. त्यासोबत म्हणजे ज्या साईडचे बाजू होत्या ना त्याही क्लीन करून घेतल्या. इकडच्या साईडची जरा नीट करायला येत नव्हती, कारण तिकडं थोडंसं कमी डिस्टन्स होतं, पण चालून झालं. म्हणजे काही एवढ्या खराब नव्हती झाले, कारण तिकडं धूळ वगैरे जाण्यासाठी सुद्धा जागा नव्हती. त्यानंतर लक्षात आलं की ड्रेसिंग टेबलचे हे जे दोन कप्पे आहेत ना ते साफ करायचे राहिले. आणि श्रीनी मला एक माझ्या फ्रेंडने औषध दिलं होतं की असं काही झालं ना, भाजलं म्हणा काय म्हणा, की ते लावण्यासाठी. तिचे पप्पा सौदी अरेबियाला असतात, तर त्यांनी तिकडून आणलेलं आणि मला इथं, आणि ते माझ्याकडून फुटलं. त्यानंतर एवढा सारा लिपस्टिकचा शेड आहेत, पण जेव्हा रील्स असेल, कोलॅबरेशन असेल ना, तेव्हाच माझ्याकडून लिपस्टिक यूज होते. हे दोनच कप्पे साफ करायचे राहिले होते, कारण मी बाकीचे जे आहेत ते साफ करून घेतलेले. आणि त्यानंतर श्री उठला, श्री उठला की मग काय माझी साफसफाई सगळी आहे तशी राहून गेली. त्यानंतर आता मी TV सुद्धा जो की माझ्या समोरच्यांना दिला होता तो सुद्धा लावणार आहे, म्हणजे पुन्हा रिटर्न लावणार आहे, कारण ते सुट्टीला जाणार आहेत आणि त्याच्यामुळे मला लागेल. श्री सध्या ब्लॉग एडिट पण करून द्यायना, सारखा म्हणतोय घे घे घे. त्याला एवढी माझी अशी हे सवय लागली ना, म्हणजे आम्हाला दोघांना पण, की तो इतका हे करतो ना, म्हणजे त्याला नकोच वाटत. म्हणजे मी समोर दिसेल ना तरच खाली खेळतो, नाहीतर मग नाहीच. आणि असं काय काम जर करत असेल आणि ह्या गोष्टी जर त्याच्या घेण्यासारख्याच्या असतील ना तर खूप हे करतो. आता त्याला ब्लॉगमध्ये दिसतंय, आता मी एडिटिंग करते पण त्याला दिसतंय की माझं काय चालू आहे आणि ह्या वस्तू त्याला घेण्यासारख्या आहेत, त्याच्यामुळं तो ओरडतोय की ह्या वस्तू दे मला खेळण्यासाठी दे. आणि श्रीला एवढे खेळणे आहेत की बासच, पण श्री ना ह्या गोष्टी असल्यावर त्या खेळण्यांकडं बघत सुद्धा नाही, तो अशाच गोष्टी खेळतो. म्हणजे कुठे लिपस्टिक घे, कुठं पावडरचा डबा घे, किंवा कुठे भांडे घे, चिमटे घे, त्यानंतर चमचे घे, ह्या गोष्टींनाच तो खेळत असतो. त्यानंतर मिडलही छान क्लीन झालं, खूप पसारा झाला. यातल्या ज्या नाही लागणाऱ्या गोष्टी आहेत ना ते आल्यानंतर त्यांना विचारून फेकून देणार आहे, कारण बऱ्याच ह्यातल्या गोष्टी आहेत की ज्या न लागणाऱ्या आहेत. त्यानंतर जो लास्ट खालचा होता त्यामध्ये काही नाही, फक्त थंडीमध्ये सॉरी गरमीमध्ये श्रीसाठी पावडर आणलेली ती आहे. त्यानंतर माझ्या टिकल्यांचे पॉकेट्स ह्या गोष्टी आहेत एवढंच, आणि बॉडी लोशन बस. तर ते ठेवून घेतलं आणि अशा प्रकारे माझं हे क्लीन झालं. TV लावल्यानंतर घर अजून सुंदर दिसेल. श्रीला काही TVची सवय नाही आहे आणि तसं म्हणायला गेलं तर त्याला मोबाईलची पण सवय नाही आहे. फक्त फोन वाजला की फोन हातातून घेतो आणि म्हणतो पप्पा पप्पा पप्पा, म्हणजे त्याला वाटतं की पप्पाचा फोन आलेला आहे. तर हे त्याचं छान असतं आणि हे असं म्हटलं त्याच्या पप्पाला खूप भारी वाटतं. आणि हे बघा, त्याला वाटतं की ह्या सगळ्या वस्तू माझ्या डोळ्यासमोरच आहे, त्यामुळे तो म्हणतो ह्या सगळ्या गोष्टी मला खेळायला दे. आता त्याला काय सांगू. त्यानंतर पटकन हे सगळं व्यवस्थित झाडून घेतलं, कारण मी सगळी साफसफाई केली होती, त्याच्यामुळं मग जी धूळ होती ना ती खाली हे घे म्हणजे खाली. अशा प्रकारे आजचं माझं श्री झोपल्यानंतर हे असं रुटीन होतं. म्हणजे तो जेव्हा झोपेल ना त्यातच मला वेगवेगळं काय काय करायला टाईम भेटतो, नाहीतर मला नाहीच होत. तर चला भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. खूप म्हणतात की ब्लॉग्स येत नाही, ब्लॉग्स येत नाही, तर आता हे येतील. हे आले की मग श्रीला घेणारं कोणीतरी असणार, म्हणजे माझ्या सोबतीला. त्याच्यामुळे मग मी नक्कीच ब्लॉग शेअर करण्याचा प्रयत्न करेन आणि छान छान ब्लॉग्स तुमच्यापर्यंत घेऊन येईल. तर भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप.